टाळ मृदुंगाचा गजर, मुखात विठ्ठल नामाचा जयघोष आणि हातात भगवा ध्वज, भजन करीत चाललेले बालवारकरी आणि समेत विठ्ठल रुक्मिणीच्या वेशातील विद्यार्थी विद्यार्थिनी असे भक्तिमय वातावरण बुधवारी संपूर्ण nashik शहरात होते. निमित्त होते आषाढी एकादशी. विविध शाळांनी काढलेल्या दिंड्याचे या दिंड्यामधून विविध सामाजिक संदेश देऊन बालगोपालांनी जनजागृती केली. त्याच निमित्ताने सातपूरच्या शिवाजीनगर येथील L D Patil new English school शाळेत बालगोपालांची दिंडी काढण्यात आली. मुले व शिक्षक भजने गात फुगड्या खेळत दिंडीत सहभागी झाले होते. ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करीत टाळ मृदुंगांचा निनाद दिंड्या पताका फडवीत अश्वसहित करण्यात आलेले गोल रिंगण या दिंडीचे आकर्षण ठरले. विठ्ठल रुक्मिणीसह विविध संतांच्या वेशभूषात बाल वारकरी सहभागी झाले होते. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना दिनकर अण्णा पाटील यांनी अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
महाराष्ट्रभर पांडुरंगाचा गजर चालू आहे, विठ्ठल रुक्माईचा गजर चालू आहे. आपलं एक आराध्य दैवत आहे. सर्वात मोठं जर कोणची यात्रा होत असेल महाराष्ट्रात तर ती पांडुरंगाची होते. आणि या आषाढी एकादशी निमित्त आज L D Patil English academy स्कूलमध्ये अतिशय सुंदर असा वारकऱ्यांचा मेळावा आयोजित करून पालखी सोहळ्याचं नियोजन करून या ठिकाणी सर्व लहान बालकांपासून मोठ्या थोरांपर्यंत एक आनंद या ठिकाणी मिळत आहे. मी आयोजकांना, खास करून ज्योतिताईला, तिच्या सर्व शिक्षक वृंदांना खूप धन्यवाद देईन. खरं तर या महाराष्ट्राचं पावित्र्य राखण्यासाठी, अध्यात्माचं काम पुढे नेण्यासाठी ही पुढची पिढी अध्यात्मात्मक व्हावी, सुसंस्कृत व्हावी, त्यासाठी हे नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. लहानपणापासून या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, अध्यात्माचं आवड निर्माण व्हावी, त्यासाठी खरं शाळेने आज नियोजन केलेलं आहे. आपण बघताय की या कार्यक्रमाला सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी, ज्येष्ठ महिला भगिनी, आई मुलांचे आईवडील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. लता पाटील सुद्धा उपस्थित आहेत. मी या आषाढी वारीच्या आपल्याला खरोखर खूप शुभेच्छा देईन आणि सर्व महाराष्ट्रातील बंधू भगिनींनी अध्यात्म जपण्यासाठी, खरं तर मंदिरं का असतात तर त्या ठिकाणी एक शांतता मिळते. भजनं, सत्संग, प्रवचनं, भागवत कथा असेल, शिवमहापुराण असेल, रामकथा असेल, यामधून साधुसंत मंडळी आपल्या प्रबोधनातून समाजाचं परिवर्तन करण्याचा खूप मोठा प्रयत्न करतात. आपलं संपूर्ण आयुष्य ही साधुसंत मंडळी जीव लोकांसाठी समर्पित करून खूप मोठं कार्य उभं करण्याचं या महाराष्ट्रामध्ये वारकरी मंडळी आज करत आहे. आपण बघितलं असेल, जगद्गुरू संत निवृत्ती महाराज, जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या लाखोच्या संख्येने दिंड्या निघतात, एक एक महिनाभर पायी चालतात आणि त्याच्यातून आपल्या सर्वांना एक स्फूर्ती मिळते आणि त्याच्यातून एक जगाला एक मोठं या सृष्टीसाठी, जनकल्याणासाठी, जगाच्या शांततेसाठी एक ताकद मिळत असते या हरिनामाच्या माध्यमातून. आणि आज सुद्धा एक हरिनामाचा गजर करून शाळेमध्ये या कार्यक्रमाबद्दल मला खूप आनंद झाला. मला सुद्धा या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचा आभारी आहे आणि सर्व महाराष्ट्रातील बंधू भगिनींना विनंती करेन की आपण सुद्धा या वारकरी पंथाबाबत सगळ्यांनी अग्रेसर राहून पुढे आपल्या बालकांना चांगला संस्कृत घडवण्यासाठी प्रयत्न करावेत ही नम्र विनंती करतो.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.